नमस्कार मित्रांनो, Ak Perfection Academy तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, बऱ्याचशा विद्यार्थ्यांना उत्सुकता एकच लागलेली आहे की केव्हा आपला जो काही आरोग्य विभाग गट ड चा निकाल आहे तो लागेल आणि जे काही उर्वरित पद आहेत त्यांचा निकाल केव्हा लागेल, तर त्या संदर्भात छोटासा हा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न आहे. मित्रांनो, कालच्या तारखेमध्ये दरम्यान अकराच्या आपल्या समोर एक पोस्ट व्हायरल होते, ती म्हणजे काय तर ट्विटरवरती सुभाष शेळके यांनी केलेली पोस्ट. काय होती ती पोस्ट, तर बघा, आरोग्य भरती दोन हजार तेवीस आजपासून निवड आणि प्रतीक्षा याद्या लागायला सुरुवात होईल. बघा, दहा छत्तीस ला त्यांनी कमेंट केली. जवळपास एक ते दोनच्या दरम्यान मित्रांनो प्रत्यक्षात निवड याद्या आणि प्रतीक्षा याद्या लागायला सुरुवात झाली होती. ओके, यानंतर बघा आजच्या तारखेत सुद्धा जे काही आहे, बघा आजच्या तारखेत सुद्धा जे काही निकाल आहेत बाकीचे लागायचे ते सुद्धा लागत आहेत. जे दहा पद त्यांनी मेन्शन केले ते, तर बघा कोणकोणते पद त्यांनी मेन्शन केले. बघा जे जे पदांचा निकाल लागलेला आहे ते आपल्या सर्वचे सर्व पद आपण लक्षात घेऊया. एक लागलेला आहे आहार तज्ञ म्हणून, बघा आहार तज्ञचा निकाल लागलेला आहे. एक सेकंड फक्त, बघा आहार तज्ञचा निकाल लागलेला आहे. त्यानंतर कनिष्ठ अवेक्षकचा, त्यानंतर मोल्डरूम तंत्रज्ञ, रेडिओग्राफी तंत्रज्ञ, त्यानंतर बघा नळ कारागीर यांचा लागलेला आहे. त्यानंतर वरिष्ठ सुरक्षा सहाय्यक यांचा लागलेला आहे. त्यानंतर बघा दंत आरोग्य, कनिष्ठ तांत्रिक सहाय्यक, हिस्टोपॅथी तंत्रज्ञ, गृह वस्त्रपाल आणि ग्रंथपाल. काही काही पदांचे बघा निकाल हे अपडेट होत आहे आजच्या तारखेमध्ये. ओके, आजच्या तारखेमध्ये जे काही बाकीचे निकाल आहेत ते अपलोड होतील म्हणजे होतील, शंभर टक्के होतील. परंतु मित्रांनो जे उर्वरित पद आहे गट ड यांचं काय, तर बघा गट ड साठी पुन्हा एकदा यांनी एक कमेंट केलेली आहे आज. बघा आजच्या तारखेमध्ये यांनी कमेंट केलेले रात्री, बघा दोन तारखेला रात्री त्यांनी कमेंट काय केली, तर बघा आरोग्य विभाग सरळ सेवा भरती दोन हजार तेवीस पुढील आठवड्यात राहिलेल्या सर्व पदांचे निकाल आणि प्रतीक्षा याद्या जाहीर होतील. बघा यांच्या पहिल्या कमेंट पावणे अकराच्या दरम्यान येते आणि निकाल हा एक तारखे एक वाजता लागतो. आणि हे दुसरी कमेंट आहे मित्रांनो, पुढील आठवडा म्हणजे काय, तर बघा पुढील आठवड्याची सुरुवात होते सोमवारपासून, तर आपण ग्राह्य पकडू शकतो की सोमवारपासून जे काही उर्वरित निकाल आहे मित्रांनो यांचे निकाल हे लागूनच जातील. बघा ही आनंदाची बातमी देत असताना खूप आनंद होत आहे. सर्वांनी फक्त एक काम करायचं आहे, अशाच प्रकारची जर आनंदाची बातमी तुम्हाला हवा हवी असेल तर फक्त आपल्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे आणि व्हिडिओला लाईक सुद्धा करायचं आहे. मित्रांनो सर्वात फास्ट जे काही अपडेट आहे हे आपण तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा प्रयत्न करणार आहे. काल थोडंसं तांत्रिक बिघाड आल्यामुळे काल कुठल्याच प्रकारे एज्युकेशनल व्हिडिओ सुद्धा बनवणं झालं नाही आणि इन्फॉर्मेटिव्ह सुद्धा, तरी सुद्धा आज थोडसा ज्यावेळेस बघा लॅपटॉपमध्ये काम केल्यानंतर हा प्रथम व्हिडिओ आपण काय केलेला आहे, एक म्हणजे याला आपण यूज म्हणून कशा प्रकारे डेमो लेक्चर टाईप हा आपण शूट केलेला आहे की आवाज एकदम व्यवस्थित चालते का नाही, कारण की बऱ्याचशा जे प्रिव्हियस व्हिडिओ होते त्यामध्ये आपला आवाज हा ब्रेक होत होता. ओके, हा प्रॉब्लेम सॉर्ट आउट करण्यासाठी मला काल पूर्ण दिवस गेला, त्यामुळे एकही लेक्चर होऊ शकले नाही, त्याबद्दल सॉरी मित्रांनो. पण मित्रांनो अशाच प्रकारचे जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आणि एज्युकेशनल व्हिडिओ gramsevak तांत्रिकसाठी स्पेशल जर हवे असतील तर आताच या व्हिडिओला तुम्हाला काय करायचं आहे, लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करून घ्यायचं आहे. तर आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण इथेच थांबूया. धन्यवाद.